Nepal च्या Kathmandu मध्ये विमान क्रॅश झाल्याची माहिती आता समोर येते. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Nepal ची राजधानी Kathmandu मध्ये विमानाचा अपघात झालाय. टेक ऑफच्या दरम्यान विमान कोसळलंय. Kathmandu च्या विमानतळावर ही दुर्घटना झाली. विमानात 19 प्रवासी असल्याची माहिती सध्या समोर येते. Nepal ची राजधानी असलेल्या Kathmandu मध्ये विमानाचा अपघात झालाय. टेक ऑफच्या दरम्यानच विमान कोसळल्याचं समोर आलंय. Kathmandu च्या विमानतळावर ही दुर्घटना झाली आणि या विमानामध्ये 19 प्रवासी असल्याची माहिती समोर येते. तर Kathmandu च्या विमानतळावर ही दुर्घटना झाली. टेक ऑफच्या दरम्यान ही दुर्घटना झाली. यामध्ये 19 प्रवासी असल्याची माहिती समोर येते आणि या सगळ्या बाबत आता बचाव कार्य सुरू असल्याची माहिती समोर येते. Kathmandu मध्ये विमानाचा मोठा अपघात झालाय. टेक ऑफच्या दरम्यान विमान कोसळलंय. तर यामध्ये 19 प्रवासी असल्याची माहिती समोर येते. सध्या बचाव कार्य सुरू आहे.
Zee 24 taas.